जानेवारी दोन हजार चोवीस रोजी तक्रारदार रवींद्र मराठे यांनी एक धुळे शहर पोलीस स्टेशन येथे कंप्लेंट दिली होती की त्यांची मोटरसायकल चोरीला आहे त्या अनुषंगाने अधिकारी आणि कर्मचारी यांना आपण काही टार्गेट्स का दिले होते तर आपल्याकडे एक कफील अहमद शकील अहमद अन्सारी त्याचा साथीदार आहे तौसिक शेख गुलाम मोहम्मद यांच्यावर एक दाट संशय होता की यांच्यावर पूर्वीचे देखील अनेक गुन्हे दाखल आहेत त्यांना आपण झिरोईन केल्यानंतर त्यांनी तब्बल दहा मोटरसायकलचा आपल्याला चोरीचा माल काढून दिला आहे आणि जवळजवळ चार लाख तीस हजाराचा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे तर सध्या तरी आम्ही व्हेरीफाय केल्याप्रमाणे धुळे शहर येथील दोन आणि चाळीसगाव रोड येथील एक तशी स्प्लेंडर फॅशन प्रो आणि आणखीन एक स्प्लेंडर अशा वाहनांचा आता सध्या डिटेक्शन आहे सात मोटरसायकलचं आपण व्हेरीफाय करत आहोत की ते कुठल्या आहेत किंवा कुठल्या कुठून आलेल्या आहेत तर त्याच्यामध्ये काय मॉडिफिकेशन वगैरे काय केलेलं आहे का नंबर्समध्ये वगैरे हे आपण आता व्हेरीफाय करत आहोत आणि एक जो आरोपी आहे त्याचं नाव मी मुद्दामधून सांगत नाही तो फरार आहे तो आरोपी अटक झाल्यानंतर देखील मोठ्या प्रमाणात आपल्याला शंभर टक्के जास्त रिकव्हरी याच्यामध्ये होणार आहे धन्यवाद 마포구청 인터넷 방송국 홈페이지 이렇게 이렇게 자, 자.